मदन भाऊ पाटील युवा मंचची मानाची दहीहंडी बक्षीस लाख शंभर रुपये मदन भाऊ पाटील युवा मंचाची सांगलीकरांची मानाची दहीहंडी येणाऱ्या अठ्ठावीस आग ऑगस्ट ला तरुण भारत स्टेडियम येथे आपण आयोजित केलेली आहे या कार्यक्रमाच प्रथम बक्षीस ते एक लाख शंभर रुपये आहे शंभर शंभर हा आकडा आहे त्याचबरोबर ढोलकीच्या तालावर फेम अभिनेत्री जोया खान आहे आकर्षक लाइटिंग आहे डॉलबे आहे पारंपरिक ढोल वादन आहे त्याचबरोबर बॉलिवूड डान्स ग्रुप ह्याचीही आपण इथं सुविधा दिलेली आहे जवळपास आमदार आम्ही सात ते आठ मंडळांना निमंत्रित केलं आहे त्यापैकी पाच तरी मंडळ निश्चित इथं उपस्थित असते उंची नेहमीप्रमाणे आपली चाळीस फूट पन्नास फुटाच्या आसपास प्रथम आपण ठेवतो हो आहे त्यानंतर तिथल्या संघाची कॅपॅसिटी कुवत बघून आपण पाच एक फूट खालीवर करतो सलामीला काही बक्षीस नाही आहे प्रथम बक्षीसला बक्षीस आहे आणि त्यात आपण जे छोटा गोविंदा वगैरे आहे त्याला सेफ्टी बेल्ट एक आपण दिलेला आहे की जेणेकरून खालचा थर लडबडला पडला तर त्या वरच्या लहान गोविंदाला काय होऊ म्हणून सेफ्टी आपण एक ठेवलेला आहे संघ शिराळचे आहे तासगावचे आहे इस्लामपूरचा इन्व्हाइट केला कुठे काय होत तरी पण सहा एक संघ आपल्या इथे उपस्थित राहतील मदन भाऊ पाटील युवा मंचाची दुसरी दहांली आहे आणि आम आदमी का सिपाही म्हणून आपणच करत होतो मदन भाऊच्या नेतृत्वाखाली त्या जवळजवळ तीन झाल्या म्हणजे आताची आपली पाचवी दहांली आहे आणि सहा वाजल्यापासून चालू आहे पाच वाजल्यापासूनच आपलं डान्स शो वगैरे ढोल वादन हे चालू आहे पाच वाजल्यापासून स्टार्ट होईल महिला स्पर्धकांच्यासाठी एक इव्हेंट केलेली नाही पण महिला हे डान्स अकॅडमी ग्रुप आपण बोललाय त्यात बऱ्यापैकी महिलाच आहेत आणि दुसरी गोष्ट महिलांना बसण्यासाठी एक आपण स्वतंत्र गॅलरीची तिथं आपण सोय केली जेणेकरून त्या ठिकाणी फक्त महिलाच असतील राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब उपस्थित राहणार आहे त्याचबरोबर विशालदादा पाटील आपले लोकप्रिय खासदार उपस्थित राहणार आहेत आणि जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली हा दहंडीचा दोन हजार चोवीसचा उत्सव आम्ही संपन्न करतोय